आयुष्याची माती करणाऱ्या या सवयी आजच सोडून टाका, नाहीतर खूप भारी जाईल. कधीच कुणाला जामीन राहू नका. पोलीस स्टेशनची पायरी आपल्याला चढायला लागू नये याची काळजी घ्या. आणि आपले आजूबाजूचे लोक हे नेहमी सज्जन आणि सदावर्तन करणारे असावेत याची नेहमी काळजी घ्या मित्रांनो. उधार दिलेले पैसे मागण्यास लाज बाळगू नका यार. तुम्ही पैसे उधार देऊन ते मागण्यास तुम्हाला संकोच वाटला तर तुमचे पैसे बुडाले म्हणून तुम्ही नक्की समजा. तुमच्या पगाराचा आकडा कधीच कुणाला सांगू नका. तुमच्या पगाराच्या आकड्यावरून लोक तुमची किंमत ठरवतात. तुम्हाला मानसन्मान किती द्यायचा आहे ते त्याच्यावरून ठरवतात. नीट पारख केल्याशिवाय कुणालाही जवळ घेऊ नका. आपला कोणावर ठेवलेला आंधळा विश्वास हा आपल्याला अडचणीत आणू शकतो बरं. आपल्या आयुष्यात येणारी लोक हे नेहमी पारखून नक्की घ्यायला हवीत. घरातल्या खाजगी गोष्टी कधीही कुणाला सांगू नका. लोक पाठीमागे मस्करी करतात आणि कधीकधी त्याचा गैरफायदा देखील घेऊन जातात. तुमच्याकडे असणारे स्किल, कौशल्य, ज्ञान हे कधीही फुकट वाटून बसत नको या. त्याचा योग्य तो मोबदला घ्या. आजकाल फुकट मिळालेल्या गोष्टीची किंमत ही कुणालाच नसते. सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त काळ शोक करत बसू नका. तुमच्याजवळ जे आहे ना त्याची काळजी घ्या तुम्ही. तुमच्या शोक करण्याने तुमच्या आयुष्यात निघून गेलेली व्यक्ती परत नाही येणार. म्हणून आपल्या जवळ जे आहे ते जगायला जपायला शिका. तुमच्या भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या, नाहीतर भावनांचा विस्फोट होतो किंवा मग मनामध्ये भावना साठवून ठेवल्याने तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. देवावर विश्वास ठेवा अथवा ठेवू नका, पण माणुसकी कधीही सोडू नका. आपण जपलेली माणुसकी यातच आपला देवदेव करणं आलं आहे. माणुसकीने वागलात तर कुठल्याही देवाला जाण्याची गरज नाही. सोशल मीडिया, टीव्हीवर मालिका, चित्रपट यामध्ये दाखवलेल्या सगळ्याच गोष्टी खऱ्या नसतात. वास्तवता नसते त्याच्यामध्ये, त्या आभासी असतात. हे कायम लक्षात ठेवा. त्याच्या आहारी तुम्ही जाऊ नका. सतत तक्रार करणे, रडणे बंद करा यार. हे ते कोणालाही आवडत नाही. तुमच्या अशा करण्याने तुम्ही स्वतःला नकारात्मक आहात असं दिसतं आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील तुम्ही नकारात्मक करून टाकता.
मूर्ख लोकांच्या नांदी लागू नका आणि आपला वेळ वाया घालवू नका. मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाण्या लोकांचा नोकर होणं कधीही चांगलं आहे मित्र. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. अति सर्वत्र वर्जयेत, मग ते कुठल्याही बाबतीत असो, आपलं खाणं पिणं असो किंवा आपली वागणूक असो, आपल्या समाजातील वर्तन असो. कोणालाही कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. विश्वासघात होऊ शकतो. कलियुग आहे अरे, इथे कोणीही स्वार्थाशिवाय तुमच्या जवळसुद्धा येणार नाही. विनाकारण स्तुती करणारे, जवळीक सांगणारे लोक यांची सुप्त हेतू ओळखा तुम्ही. ते वेळेत ओळखले नाही तर तुमचं नुकसानसुद्धा होऊ शकते. तारुण्य परतून येत नाही. तारुण्यात कसेही येड्यासारखे वर्तन करू नका. सगळ्या गोष्टीचा आनंद घ्या, परंतु आपण कुठल्याही चुकीच्या कामात किंवा अडचणीत सापडून आपलं आयुष्य बर्बाद करू नका. तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसं नीट पारखा. पारखण्यात चूक झाली तर आयुष्यात बर्बाद झालं म्हणून समजा. स्वतःचा कम्फर्ट झोन मधून बाहेर पडा. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. रिस्क घेऊन काम करा. रिस्क घेतल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही. आळसामुळे आपले व्यक्तिमत्व, कर्तृत्व आणि बुद्धी नेहमी मागे राहते. आळस झटकून कामाला लागा तर आयुष्यात पुढे नक्की जाल तुम्ही. आयुष्यात पुढे नक्की जाल. तुमच्या मनात अशी निगेटिव्ह भावना बाळगू नका. स्वतःला कमी लेखण्याने स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकांमध्ये वावरू शकत नाही, हे तर नक्की आहे. व्यसन माणसाची शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि सामाजिक हानी करते आणि ती कधीही भरून न निघणारी असते, हे लक्षात ठेवा. सतत चिंता आणि काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे रे, ते आनंदाने जगा. सतत चिंता आणि काळजी करून तुम्ही आजारपणा मागे लावून घेतात. विशेषतः स्त्रियांमध्ये टेन्शन आणि चिंता यामुळे आजार वाढतात. नेहमी कुणाच्या तरी धाकात राहणे, सांगकाम्यासारखी कामे, रिकामटेकडे कामे सोडून द्या. स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा. स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो आणि अहंकाराने दुर्गती सुरू होते.
रागात उचललेले पाऊल हे नेहमी चुकीच्या दिशेने घेऊन जाते. म्हणून नेहमी आपले डोके शांत ठेवा आणि मन स्थिर असू द्या नक्की. आर्थिकरित्या साक्षर बना, नाहीतर कितीही पैसा आला तरी त्याची बचत आणि गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशीच राहणार आहे. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, मोह हे माणसाचे शत्रू आहेत. यापासून स्वतःला कसं वाचवता येईल ते नक्की बघण्याचा प्रयत्न करा तुम्ही. पॉर्न्स व्हिडिओ पाहू नका. पाहत असाल तर ते पाहणे बंद करा. सतत पॉर्न व्हिडिओ पाहिल्याने तुमची मानसिकता बिघडू शकते आणि तुमचे वर्तन हे चुकीच्या दिशेने जाऊ शकते. म्हणून थोडंसं पाहणं बंद करा. विवाहबाह्य संबंध ठेवू नका आणि नको त्या आजारांना ओढवून घेऊ नका. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं शारीरिक आयुष्य उधळून लावू नका. वायफळ खर्च करू नका. नको असलेल्या गोष्टी खरेदी करून तुमचा पैसा वाया घालवू नका यार. वाईट सवयींचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपली वाईट संगत. म्हणून आपली संगत हे नेहमी चांगली ठेवा. आपल्या आजूबाजूला चांगले लोक असू द्या, म्हणजे तुम्ही त्यापासून शिकणार. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडच्या बाजूच्या घंटीला दाबायला विसरू नका. धन्यवाद.